आ, किती उकडते, तुम्हाला पण उकडते का? खूपच गरमी आहे.
काय झालं ओजस्वी?
काय ना मम्मा, खूप गरमी आहे.
हा, खूप गरमी वाढली ना.
मम्मा आज काय बनवणार आहे?
हा, सांगते मी तुला आज काय बनवणार आहे ते. हा, नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो. बाहेर खूप जास्त गरमी वाढलेली आहे आणि उष्णता पण खूप आहे. आज मी तुम्हाला एक मस्त रामबाण उपाय सांगणार आहे. तर आपण एक सरबत बनवणार आहोत. सरबत बनवणार म्हणजे त्यासाठी लागणारी एक पावडर बनवून ठेवणार आहोत. ती तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर किंवा दुपारी पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये टाकून पिऊ शकता. यामुळे काय होतंय तर यामुळे उष्णता तर कमीच होते, पण उन्हाळ्यात जे तुम्हाला काही त्रास होते किंवा काही आजार होत आहेत ते पण कमी होतात. तर पटकन आपण रेसिपी सुरू करूयात. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. ओजस्वी, आता ना एक सरबत बनवून देते, मग तुला बरं वाटेल. आणि रोज सकाळी आपण किंवा रोज आपण ना हा सरबत प्यायचा, म्हणजे ही उष्णता पण कमी होते आणि बरं पण वाटतं मस्त. ओके, आणि तुझी स्मरणशक्ती म्हणजे बुद्धिमत्ता पण वाढते. आणि म्हणजे तू आता स्कूलमध्ये जाते तर स्कूलमध्ये टीचर काय शिकवतात ना ते तुला चांगलं लक्षात राहतं. चालेल, चला पटकन रेसिपी सुरू करूया. तर इथे मी अर्धा कप बडीसोप घेतले. जी बारीक बडीसोप असते ती घ्यायची, मोठी असेल तरी काही हरकत नाही, पण बारीक असेल तर उत्तमच. आणि त्याचबरोबर इथे मी एक चमचा वेलची घेतलेली आहेत, सात आठ काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी ही औषधी असते म्हणून काळी मिरी घेतली. आणि दोन चमचे इथे खसखस घेतलेले आहेत. तर खसखसमध्ये पण शरीराला थंडावा देण्याचा गुणधर्म असतो. आणि त्याचबरोबर इथे साखर किंवा गूळ न वापरता आपण वापरणार आहोत खडी साखर. तर मी अर्धी वाटी खडी साखर घेतलेली आहे. तर खडी साखरेमध्ये कोणतंही केमिकल वापरलेलं नसतं आणि खडी साखर ही शरीराला थंडावा देते म्हणून आपण खडी साखर वापरतोय. आता ही मोठी खडी साखर आहे म्हणून थोडीशी खलबत्त्यामध्ये याला आपण बारीक करून घेणार आहोत, कारण नंतर आपल्याला हे सर्व मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे म्हणून थोडीशी क्रश करून घ्यायची. आणि जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर त्यावरती तुम्ही चांगलं बारीक करू शकताय. आणि ही अशी पावडर बनवून झालेली आहे. आता ही चाळणीने मी चाळून घेतली, कारण जर काही मोठे कण राहिले तर ते सुद्धा नंतर आपण बारीक करून घेऊ शकतो. तर हे चाळणीने चाळून घेतली. आता हे जे खडी साखरेची पावडर आहे ती आपण आपल्या ह्या बाकीच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. आणि यातलं कोणतंही इन्ग्रेडियंट्स आपण गरम करून घेतलेला नाही आहे, कारण गरम केला तर त्यात काही न्यूट्रिशन वगैरे असतील तर त्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे असंच आपण कच्चंच वापरणार आहोत. थोडंसं थोडंसं मिक्सरमध्ये घालून याची पावडर बनवून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकताय. आणि नंतर याला चाळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये जर बडीशोपचे थोडेसे कण राहतात तर त्यामुळे आपण ही चाळून खाली पावडर बनवून घ्यायची आणि जे मोठे कण राहिलेले आहेत ते नंतर तुम्ही आणखी एकदा मिक्सरवरती फिरवून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकताय मी इथे चाळून घेतलं. दुसरी बॅच पण अशाच प्रकारे बारीक करून चाळणीने चाळून घेतली. ही पावडर आपली तयार आहे आणि ही पावडर तुम्ही वर्षभर टिकवून ठेवू शकता आणि रोज सकाळी उठल्यानंतर किंवा दुपारी कधीही तुम्ही पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये एक चम एक ते दीड चमचा घालून पिऊ शकता. तुम्हाला खूप बरं वाटेल, तुमची पचनशक्ती सुधारेल. यामुळे बरेचसे फायदे होतात. उष्णता तर कमी होतेच, लहान मुलांची स्मरणशक्ती वाढते, बुद्धिमत्ता वाढते आणि डोळ्यांची रोशनीसुद्धा वाढते. एक ते दीड चमचा ही पावडर तुम्ही घे घेऊ शकता आणि त्यामध्ये थंड पाणी घालायचं. उन्हाळा आहे, थंड म्हणजे माठातलं पाणी तुम्ही घालू शकता. आणि जर दुधामध्ये घ्यायला आवडत असेल तर तुम्ही पाण्याऐवजी दूध दुधामध्ये ही पावडर घेऊ शकता. घरातच उपलब्ध असणारे इन्ग्रेडियंट्स आहेत सर्व आणि हे बनवायला खूपच कमी वेळ लागतो आणि खूप हेल्दी आहे. यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि यात अर्धा चमचा मी जिरे पूड घालते. तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही स्किप करू शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काही नवीन रेसिपी अपलोड केली तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
इथे हा मस्त आपला थंडगार sarbat मी तयार केला आहे. कसा केला, काय केला, किती हेल्दी आहे हे तुम्ही बघितलंच असेल. तर रोज आपण हा sarbat पिला तर हे खूप छान आहे. नक्की अशी पावडर बनवून ठेवा, तुम्हाला सुद्धा खूप उपयोगी आहे. तर हे खूप दिवस टिकते, त्यामुळे तुम्ही एका बरणीमध्ये, काचेच्या बरणीमध्ये घालूनही तुम्ही ठेवू शकता. सहा महिने ही पावडर चांगली वर टिकते. जर जास्त का टिकवायची असेल तर याला तुम्ही नंतर फ्रीजमध्ये ठेवून वर्षभर टिकवून ठेवू शकता. चल ओजस्वी, हा घे sarbat पटकन.
हो.
यामध्ये ना खरं तर बडीशोप, वेलची पूड आहे ना, त्यामुळे खूप म्हणजे असं एकदम भारी वाटते ह्या थंडगार sarbat पिल्यानंतर. आणि तर पचनशक्ती सुद्धा ही सुधरवते आपली. तर नक्की करून बघा, आपल्याला त्रास होत असेल, प्रॉब्लेम होत असेल तर त्यासाठी खूप जास्त उपयोगी आहे. तर एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला तुम्ही ट्राय केल्यानंतर किंवा पिल्यानंतर किंवा एक दोन दिवसांनी नंतर तुम्हाला कसं वाटतंय ते बघून मग नंतर मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता की तुम्हाला हा sarbat कसा वाटला. तर नक्की करून बघा एकदा. पुन्हा भेटूच या अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.